हाकेंची मागणी मान्य झाल्यास ओबीसी आरक्षण धोक्यात येणार असं वक्तव्य शिवसेना प्रवक्ते Yogesh Kedar यांनी केलं आहे. Yogesh Kedar यांचं वक्तव्य, लक्ष्मण हाकेंची मागणी मान्य झाल्यास ओबीसी आरक्षण हे धोक्यात येणार असं वक्तव्य केदार यांनी केलेलं आहे.
की जर हे प्रमाणपत्र रद्द झाले तर तुम्ही 1967 पासून जे काही ओबीसी मध्ये आहात तुमच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम एनटी मधला लक्ष्मण हाके करतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. आणि कुणबी ही जात, कुणबी हा शब्द 1967 पासून ओबीसीच्या यादीमध्ये आहे. जी मूळ 180 लोकांची, 180 जातींची यादी आहे, त्या यादीमधला कुणबी शब्द आहे, त्याला सरकार चॅलेंज करू शकत नाही. आणि जर केलं तर त्याचे परिणाम मात्र सर्व ओबीसी आरक्षण रद्द होण्याला होणार आहे.